ज्याचा भरवसा देवावर त्याच्या थुकाव नावावर, ज्याचा भरवसा देवावर त्याच्या थुकाव नावावर, त्याच वाळीत टाकावं घर जिथं नाही दिसत आंबेडकर, त्याच वाळीत टाकावं घर जिथं नाही दिसत आंबेडकर, त्याच वाळीत टाकावं घर जिथं नाही दिसत आंबेडकर.
क्या बात है.
भाषणात नुसत्यात डागतोय तोफा, भाषणात नुसत्यात डागतोय तोफान, काळू आईला घालतोय खेपा, काळू आईला घालतोय खेपा. अहो धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा, धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा, नि घरात बसवतो गणपती बाप्पा, घरात बसवतो गणपती बाप्पा.
वा वा बेस्ट.
काही कामाचा असून नर जो असून पदवीधर, काही कामाचा असून नर जो असून पदवीधर, त्याच वाळीत टाकावा घर जित नाही दिसत आंबेडकर, त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर, त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर.
वा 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 बेस्ट.
छाती ठोकोनी हा जय भीम करतो, छाती ठोकोनी हा जय भीम करतो, मंगळवार गुरुवार उपास धरतो, मंगळवार गुरुवार उपास धरतो.
बेस्ट.
अरे भीमामुळे येशी गाडीत फिरतो, भीमामुळे येशी गाडीत फिरतो, कोंबडणी बकर देवाला मारतो, कोंबडणी बकर देवाला मारतो. आपल्या जाऊनी गावावर घाली खंडोबाचा जागर, आपल्या जाऊनी गावावर घाली खंडोबाचा जागर, त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर, त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर. भीमाचा फोटो लाकेट मध्ये, भीमाचा फोटो लाकेट मध्ये, अंगारा देवाचा पाकिट मध्ये, अंगारा देवाचा पाकिट मध्ये.
अरे बापरे. बेस्ट गुरुजी, जय भीम.
बुद्ध विहारी येत नाही कधी, बुद्ध विहारी येत नाही कधी, न सवलती घेतो या साऱ्याच्या आधी, सवलती घेतो या साऱ्याच्या आधी. शुभ्र वस्त्र ही अंगावर नुसता दिखावा यो गावभर, शुभ्र वस्त्र ही अंगावर नुसता दिखावा यो गावभर, त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर, त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर.
हा बघा, त्यांच्या द्या.
भीमामुळं हा शिकला.
जर झाले नसते भीमराव जरण, आम्हीच असतो वळीत गुर, आम्हीच असतो वळीत गुर. आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या चर चर, आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या चर चर, त्याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर, त्याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर. ज्याचा भरवसा देवावर त्याच्या तुकाव नावावर, ज्याचा भरवसा देवावर त्याच्या तुकाव नावावर, त्याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर, त्याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर, त्याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर.
जय भीम.
जय भीम सर्व सोलापूर जिल्ह्याच्या.
बंधूंनो, हे आहेत यशवंत आनंदा खुंटे. खुंटे अत्यंत सगळेजण आप्पा म्हणतात.
आप्पा कोणते आप्पा आमचे.
ते सोलापूरला पण आले होते. आज इथे धम्म पर्यटनामध्ये आलेले आहेत सातारा जिल्ह्यातून. आमचे सातारा जिल्ह्याचे श्रीमंत धोंडीबा घोरपडे सर या ठिकाणी आहेत, केंद्रीय शिक्षक आहेत, बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसाराचा कार्य करतात. नवीन जिल्हा अध्यक्षाची निवड झालेली आहे. त्यांना सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने मी धन्यवाद देतो, त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. या सातारा जिल्ह्याचे हे सर्व.